स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप मोठा प्रश्न घेऊन आलेलो आहोत आणि हा प्रश्न आपल्या सगळ्या ताईंना, आपल्या सगळ्या दादांना, जे कोणी व्हिडिओ बघत आहे त्यांना सगळ्यांना पडलेला आहे आणि त्याचं उत्तरच मी तुम्हाला आता देणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात मोठा प्रश्न हा पडलेला आहे की आता उद्या गुरुवार आहे, तर उद्या गुरुवार आहे, भावाचा उपवास आहे, मग केस धुवायचे का? त्याचबरोबर उद्या गुरुवार आहे, स्वामींचे माझे नऊ गुरुवार व्रत आहे, माझे अकरा गुरुवार व्रत चालू आहे किंवा माझा रेग्युलर गुरुवार व्रत चालू आहे, तर मग मी तो गुरुवार करायचा का? मग मी ती पूजा मांडायची का? मग मी तो उपवास धरायचा का? मग माझं उद्यापन आहे तर मग मी ते उद्यापन करायचं का? हे सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला आत्ताच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला माहिती पूर्ण मिळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. थोडा छोटाच व्हिडिओ आहे, जास्ती नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय अजिबात जाऊ नका. बघा, सगळ्यात महत्त्वाचं, उद्या गुरुवार आहे, तुमचं स्वामींचे नऊ गुरुवार असतील, अकरा गुरुवार असतील, कोणतेही गुरुवार असतील तरीही तुम्ही उद्या तुमचा गुरुवार तो धरायचाच आहे. उद्या भावाचा उपवास आहे तर तो भावाचा उपवास बरेच जण एकादशीसारखा करतात, बरेच जण साधा उपवास करतात, पण शक्यतो एकादशीसारखा हा उपवास धरला जातो. त्यामुळे मग तुम्ही म्हणाल की नऊ गुरुवार आणि अकरा गुरुवारचा धरायचा का? तर हो, हा उपवास म्हणूनच धरला जाणार आहे. मग तुम्ही एकादशीसारखं दुपारी पण खाणार, संध्याकाळी पण खाणार, मग तो उपवासच आहे, त्यामुळे तो तुम्ही धरू शकता. त्याचबरोबर आता नागाचा उप आपल्या भावाचा उपवास असेल आणि नागपंचमीला तुम्हाला तो सोडायचा आहे, तेव्हा बरेच जणांकडे पुरणपोळी केली जाते, काही जणांकडे दिंड केली जातात आणि त्यामुळे त्या पद्धतीने तो उपवास सोडला जातो. तर त्यानुसार जर का तुम्ही गुरुवार भावाचा उपवास म्हणून केला असेल तर त्या भावाच्या उपवासाच्या वेळेस अशी विशेष काही पूजन किंवा विधी असं काही नसतं. फक्त भावाच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करता आणि तुमच्या भावाच्या कल्याणासाठी तुम्ही तो उपवास करता. आता हा उपवास एकदा धरला की मग सोडायचा का आणि एकदा सोडला की मग परत धरायचा का, याचंही उत्तर मी तुम्हाला देते. आता एकदा धरला की परत तुम्ही धरू नये असं खूप जणांनी सांगितलंय, अशी म्हणजे अफवा पसरते. पण मी तुम्हाला सांगू, बहिणीला इच्छा असेल ती धरू शकते आणि तुमच्याकडून अगदी उपवास होत नसेल आणि तुम्हाला इच्छा आहे की धरायचा आहे तर तुम्ही करू शकता. उपवास होत नसेल तरीही काही हरकत नाही. मनोभावे श्रद्धा पूजा करून तुमच्या मनातली भावना पूर्णपणे श्रद्धेने देवाला सांगून तुम्ही गोष्ट करू शकता. त्यामुळे फाटे न फोडता सेवा करा, श्रद्धेने राहा, गोष्ट तुमची पूर्ण होते. आणि जे जे करतातच त्यांनी कायम करत राहा आणि जे नाही करत, सुटला असेल परत धरायचा असेल, देवाची माफी मागा आणि परत सुरुवात करा. काहीही होत नाही, काही हरकत नाही, हो, काही प्रॉब्लेम नाही, त्यामुळे तुम्ही करू शकता. आता गुरुवारचा उपवास झाला तर तो मांडायची का, पूजा मांडायची का? स्वामींची पूजा पूजा मांडणी करायची का? तर हो, कारण त्या दिवशी बाकी विशेष तुम्हाला काही नाही आहे, त्यामुळे तो तुम्ही गुरुवार त्यामध्ये धरू शकता, कारण तुमचा तो उपवास आहे. तुम्ही त्या दिवशी स्वामींची सेवा करू शकता. त्या दिवशी कारण आपण स्वामींना सुद्धा आपला भाऊ मानतो, आपले वडील मानतो, आपले गुरु मानतो, आपले आई मानतो, आपण सगळं मानतो. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही ती सेवा करा, तो उपवास तुम्ही धरा आणि तो गुरुवारही तुम्ही धरा ना. मग त्या दिवशी भावाचा उपवास आहे म्हणून ते सोडून द्यायचं असं नाही. पळवाट काढू नका, ही पळवाट, ह्याला पळवाट म्हणतात. त्या दिवशी दुसरं काही करायचं नाहीये, त्यामुळे आपली पूजा मांडणी करायची, आपली सेवा करायची, आपला उपवास धरलेला आहेच. उपवास फक्त धरण्याचा मागचा प्रश्न असतो तर तो आहेच. दोन टाइम एकादशी सारखा असला तर तुम्ही दोन टाइम खाणारच आहात. कोणी एक टाइम जर का कोणी धरत असेल, कारण ज्याच्या त्याच्या प्रथेनुसार ज्याची त्याची पद्धत असते. मग तुम्हाला जर का सोडायचाच असेल तर तो संध्याकाळी, पण शक्यतो हा उपवास सोडत नाही. हा उपवास दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशीच सोडला जातो. तर तुम्ही तसंही करू शकता आणि हा गुरुवार त्यामध्ये धरू शकता. फक्त एक टाइम जेवलं नाही म्हणून हा गुरुवार धरायचा नाही असं नाही. त्यामुळे हा गुरुवार तुमच्या नऊ गुरुवारमध्ये, तुमच्या अकरा गुरुवारमध्ये धरल्या जाईल, धरल्या जातो. त्यामुळे कोणीही कितीही त्याचं एक्सपेन्शन करून सांगितलं की नाही नाही मग ह्या दिवशी सण आहे मग ह्या दिवशी करू नका, नाही. त्या दिवशी तुम्हाला सेवा काही अशा वेगळ्या करायच्या नाहीये, भावाच्या उपवासासाठी असं काही पूजा मांडणी वगैरे असं काही वेगळं करायचं नाहीये. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही गुरुवारचे तुमचे जे काही व्रत असतील ते व्रत तुम्ही आवर्जून करू शकता. पळवाट काढू नका, सेवा करा, व्यवस्थित पूर्ण तुमची जी गोष्ट आहे ती करून घ्या आणि दुसऱ्या दिवशी छान पद्धतीने नागपंचमीचा नागपंचमीचा सण हा साजरा करा. खूप सोपं आहे, साधं आहे, म्हटलं तर सोपं आहे, केलं तर अवघड आहे. त्यामुळे ह्या पद्धतीने तुम्हाला जर का तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील तर नक्कीच मला सांगा. अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता. असेच अजून छान छान व्हिडिओ बघण्यासाठी, अजून आवडीचे तुमच्या माहितीचे व्हिडिओज बघण्यासाठी कमेंट करत राहा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बेलवर क्लिक केल्यावर ऑलवर क्लिक करा, म्हणजे पुढचे येणारे व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.